सर्वात प्रथम तुम्हाला E P F India dot G O V dot in या या वेबसाईटवरती यायचं आहे. तिथं आल्याच्यानंतर तुम्हाला तुमचा पासवर्ड आणि तुमचा यू नंबर टाक टाकून सेंड ओ टी पीवरती क्लिक करायचं आहे. आता इथं तुमच्या नंब मोबाईलवरती सहा अंकाचा एक ओ टी पी आला असेल, तो ओ टी पी इथे तुम्हाला टाकायचा आहे. जसा तसा ओ टी पी टाकून घ्या आणि सबमिट या बटनावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. इथे तुम्हाला नॉमिनी ॲड करायचं असेल तर तुम्ही इथे नॉमिनी ॲड करू शकता, नसेल करायचं तर ओके करा. इथे पहा, तुमची सर्व माहिती तुम्हाला दिसेल. आता वरती बघा, इकडे ऑनलाईन सर्व्हिस, इथे तुम्हाला क्लिक करायचं आहे. ऑनलाईन सर्व्हिसमध्ये तुम्हाला फक्त thirty one P F advance thirty वनचा form तुम्हाला इथं निवडायचा आहे. नंतर तुम्हाला तुमचा अकाउंट नंबर व्हेरीफाय करून घ्यायचा आहे. जो के वाय सी करते वेळेस तुम्ही अकाउंट नंबर दिला होता तेच अकाउंट नंबर तुम्हाला इथे टाकून व्हेरीफाय करून घ्यायचा आहे. अकाउंट व्हेरीफाय करून घ्या, इथे येस करा. हे बघा, तुमची तुमचा जो अकाउंट नंबर आहे तो तिथे ओके आहे. सर्व माहिती तपासून घ्या, नंतर सबमिट करून करा. Proceed for online claim. आता इथे बघा, तुमचा मोबाईल नंबर, तुमचा युनिव्हर्सल अकाउंट नंबर म्हणजे PF नंबर, तुमचं नाव, PAN number, date, joining date, नंतर तुमचे काम सोडलेला date, I want to apply, इथे ॲडव्हान्स करायचे आपल्याला, सिलेक्ट क्लेम ऑप्शन. तर इथे आपल्याला PF ॲडव्हान्समध्ये थर्टी वनचं तुम्हाला दिसेल, तिथे क्लिक करायचं. इथे बघा, P F advance form thirty वनचं आपण ॲडव्हान्स काढतो आहे पैसे. इथे सर्व्हिस तुम्हाला निवडायचे आहे, जे तुमची मेंबर I D आहे. समजा एक दोन तीन कंपनीमध्ये तुम्ही काम करताय, ज्या मेंबर I डीमधून तुम्हाला पैसे काढायचे आहेत ते मेंबर I D तुम्हाला इथं निवडायचे आहे. भरपूर लोक दोन तीन कंपनीमध्ये काम करतात.
ते निवडून घ्या जे मेंबर I D आहे. जर कळत नसेल तर एका पेजवरती लिहून घ्या अगोदर, ह्या मेंबर I D पै ह्या मेंबर I डीमध्ये पैसे आहेत, ते मेंबर I D तुम्ही इथं निवडून घ्या. आता इथं खाली तुम्हाला विचारलं बा purpose for which advance is required. तर इथे तुम्हाला इलनेस हा ऑप्शन दिसेल. पूर्ण माहिती एक वेळेस आणखी एकदा चेक करून घ्या. आणि इथं बघा इलनेस टाकायचे तुम्हाला रिक्वायर्डमध्ये आणि इथं तुम्हाला किती पैसे काढायचे आहेत ते अमाऊंट तुम्हाला इथं टाकायचं आहे. समजा मला दोन हजार रुपये काढायचे आहेत तर मी दोन हजार टाकलेलं आहे. आता इथे खाली बघा तुम्हाला तुमच्या आधार कार्डवरती जो एम्प्लॉई ॲड्रेस जे आहे, जो आधार कार्डवरती ॲड्रेस आहे सेम तसाच ॲड्रेस इथे टाकायचा तुम्हाला. जसं आधार कार्डवरती ॲड्रेस आहे तसाच टाकायचा आहे. स तुम्हाला बघा इथं लोके लोकॅलिटीमध्ये पण तुम्ही तेच टाकू शकता आणि स्ट्रीटमध्ये पण तेच टाकू शकता. इथे खाली बघा तुम्हाला स्टेट निवडायचं आहे, महाराष्ट्र स्टेट निवडून घ्या. माहिती बरोबर आहे का ते बघा पहिला अगोदर. स्टेट निवडायच्या नंतर तुम्हाला जिल्हा निवडायचा आहे तुमचा. आणि इथे बघा तुम्हाला इथं तुमच्या तालुक्याचं नाव टाकायचं आहे. जे काही तुमच्या आधार कार्डवर जे तालुका आहे ते इथं तुम्हाला टाकायचं आहे. आणि साईडला तुम्हाला इकडे दिसेल बघा तुमचा पिनकोड, इथे तुमचा पिनकोड टाकून घ्यायचा आहे. जो काही पिनकोड आहे ते टाकून घेतल्याच्या नंतर तुम्ही गेट मोबाईल ओ टी पीवरती क्लिक करायचं आहे. मग तुमच्या मोबाईलवरती एक ओ टी पी पाठवला जाईल, तो ओ टी पी टाकून फॉर्म सबमिट करून घ्यायचा आहे. दोन ते तीन दिवसामध्ये किंवा एक हप्त्यामध्ये तुमच्या अकाउंटला पैसे ते येऊन जातील. गेट मोबाईल ओ टी पीवरती तुम्ही क्लिक करून फॉर्म ओ टी पी टाकून फॉर्म तुम्ही सबमिट करू शकता. चॅनल जर नवीन आला असेल तर त्या चॅनलला सबस्क्राईब करा.